कसं आहे माहिती आहे का, जास्त पैसा जर झाला तर माणसाला शांत झोप लागत नाही. अवगुण हे नेमके गुण सुचतात, काहीतरी उलट सुलट माणूस हे कामं करत असते. आणि अशीच गोष्ट आहे एका मुलीची, निमिषा नावाची ती मुलगी आहे केरळची आणि त्या मुलीला आता फाशी दिली जाणार आहे. आता नेमकी फाशी कशाच्या कारणावरून झालेली आहे आणि जो यमन देश आहे त्यामध्ये कायदा आहे, सुव्यवस्था आहे. जर एखादा गुन्हेगार असेल तर त्याच्या पायावरती गोळी मारल्या जाते किंवा खांद्यावरती गोळी मारल्या जाते. अशा पद्धतीच्या यमन देशाची एक ओळख आहे आणि कायदा सुद्धा त्या ठिकाणचा कठोर आहे. ही निमिषा नावाची जी मुलगी आहे ती केरळला यमन देशात काही दिवसात राहायला गेली होती, म्हणजे केरळची आहे. त्या ठिकाणी त्या मुलीचं लग्न झालं थॉमस या मुलाच्या सोबत आणि त्या ठिकाणी नेहमीच काहीतरी प्रकरण होत असतात. त्या यमन देशात गेल्यानंतर त्या मुलीला मुलगा झाला, या थॉमस आणि निमिषाला मुलगा झाला. काही दिवस त्या ठिकाणी राहिले आणि परत त्या ठिकाणी काही किरकोळचं असं युद्ध नेहमी चालू असते. आणि आपण पाहतो की ज्या पद्धतीने यमन देशात काही लोक राहायला होते आपले भारतीय, त्यांना भारतीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सुटका सुद्धा करण्यात आली होती आणि ते लोक जे आहेत ते वापस आणण्याचं काम सुद्धा आपल्या देशाने केलं होतं. परंतु निमिषाला काहीतरी वेगळंच वळण लागलं होतं. तिला पैसे जास्त कमवायची हव लागली होती आणि ज्या पद्धतीने थॉमस यांच्यासोबत लग्न झालं, त्यांना एक मुलगी झाली आणि त्या टायमाला ते थॉमस आहेत ते आपल्या भारताकडे परतले. त्या ठिकाणी ते राहू लागले गावाकडे त्यांच्या केरळ या ठिकाणी. परंतु निमिषाचं काही मन त्या ठिकाणी लागत नव्हतं आणि निमिषा परत त्या यमन देशाकडे वापस गेली. आता यमन देशात काहीतरी त्या नर्सचं काम करत होती. नर्सचं काम करत असताना ते थॉमस सुद्धा त्या ठिकाणी काही दिवस होते, परंतु थॉमस यांची नोकरी गेली आणि निमिषा जी आहे ती त्या ठिकाणी नर्सचं काम करत होती. परंतु पैसा गप्प बसू देत नाही, पैसा काही थोड्या प्रमाणात जमाही झाला होता आणि असं हिला वाटलं की आता मी एखादं हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल टाकावं आणि खूप सारा पैसा त्या ठिकाणी कमावं. परंतु थॉमस यांना हे पटलं नाही. थॉमस हे त्यांच्या मुलीला घेऊन केरळला आलेत आणि निमिषा हे आहे ती यमन या देशातच राहू लागली.
यमन देशात कायदा आहे, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आपण जर आपल्या भारतात आलं तर कोणी या कोणी जा, भारताला लुटून जा, अशा पद्धतीची पद्धत आहे. परंतु यमन देशात एक कायदा आहे, त्या ठिकाणी जर व्यवसाय करायचा असेल किंवा त्या ठिकाणी जर राहायचं असेल तर त्या ठिकाणचाच आपल्याला पार्टनर हा लागतो. त्या ठिकाणी पार्टनर जर असेल किंवा संघडी असेल तरच आपण त्या ठिकाणी राहू शकतो किंवा व्यवसाय हा करू शकतो. त्यानंतर तालेद नावाचा मुस्लिम समाजाचा त्या ठिकाणी एक पुरुष भेटला, गप्पा सप्पा झाल्या, बोलणं भाषण झालं आणि व्यवसाय करण्याकरता कुठेतरी त्यांच्या चर्चा सुरू झाला. आता चर्चात खूप काही रंगल्या, जे आहे ते बेडपर्यंत गेल्या, चर्चा काही रंगल्या. त्यानंतर एकमेकाचे संबंध वाढले, सोबत ते राहू लागले, अशा पद्धतीने सुरू झालं. त्यानंतर जे थॉमस होते ते गावाकडे होते, ते सांगत होते की तू गावाकडे, परंतु ते यायला तयार नव्हती निमिषा. त्यानंतर निमिषा यांच्या माध्यमातून काही प्रॉपर्टी असेल, काही पैसा जमलेला असेल, जवळपास 50 लाख एवढे निधी पैसे जे त्या यमन देशात भरले आणि त्या ठिकाणी व्यवसाय करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला. हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल टाकण्याचा त्यांचा दोघांचा प्लॅन झाला. म्हणजेच कोण, तो मुस्लिम समाजाचा तालांत नावाचा जो व्यक्ती होता त्यांच्यासोबत त्यांची जवळीकता जुळली आणि त्या दोघांच्या माध्यमातून तो व्यवसाय चालू केला. परंतु व्यवसाय काही फार टिकत नसतो. एखाद्या जर देशात राहायला गेलो तर त्या ठिकाणची लोकसंख्या असेल, त्या ठिकाणचं राहणीमान असेल किंवा रेलचेल असेल, त्या ठिकाणच्या लोकांच्या संदर्भात ती टिकते. परंतु बाहेर देशातून आपण जर त्या ठिकाणी गेलो तर ते सक्सेस होणं शक्य होत नाही. त्यानंतर काही किरकोळ त्या ठिकाणी युद्धसुद्धा चालू राहतात, नेहमीच मारहाण चालू असते आणि जे हॉस्पिटलचा धंदा आहे तो कुठेतरी बसला. पैसे तर कमवणं सुरूच होते, परंतु जो मुस्लिम समाजाचा तालीत होता त्यांचे निकटचे संबंध या दोघांचे जमले होते, म्हणजे निमिषा आणि तालीतचे. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे बेडपर्यंत गेले, सर्व काही गोष्टी घडल्या. परंतु त्यांना एक व्यसन होतं, इंजेक्शन घ्यायचं, इंजेक्शन घ्यायचं आणि ते काहीतरी काम त्या ठिकाणी दाखवत असायचं. अशा पद्धतीचं त्यांचं दोघांचं चालू होतं. त्यांनी हळूहळू निमिषाला आता वाटलं की आपण भारताकडे परत यावं, परंतु त्या ठिकाणी जो तालीम होता तो त्या ठिकाणी खंडणी मागत होता. म्हणजे जो निम्मा वाटा असतो हॉस्पिटलचा, जो पैसा जमलेला आहे त्याच्यात निम्मा वाटा हा मागत होता.
त्यानंतर जे निमिषा आहे तिचं पासपोर्ट जे असते, आपण बाहेर देशातून इकडे जर द्यायचे असेल वापस तर त्यासाठी पासपोर्ट महत्त्वाचा असतो. तर पासपोर्ट त्या तालीमनी जप्त केला होता त्या निमिषाचा. त्यानंतर निमिषा काही परत भारताकडे येणं शक्य होत नव्हतं आणि निमिषाने एकदा परत एकदा त्या तालीमला बोलवलं. तालीमला आपल्यात काहीतरी कार्यक्रम होणार आहे अशा पद्धतीने सांगितलं आणि त्या ठिकाणी तो तालीम आला आणि हिना सांगितलं की आपल्याला ह्या ह्या पद्धतीचं एक इंजेक्शन घ्यावं लागणार आहे. इंजेक्शन घेतल्यानंतर आपले ते शस्त्र असतात ते कामाला लागतील. आणि इंजेक्शन दिलं आणि त्याच्यात कार्यक्रम सुरू झाला आणि अचानकच त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर आता निमिषाला काही भारतात येता येत नव्हतं, कारण तर खून झाला आणि यमन या देशात कायदा सक्त आहे. जर एखादा खून झाला तर त्या व्यक्तीला फाशी दिल्या जाते, यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. त्यानंतर तिने खांडोळ्या केल्या त्या तालीमच्या आणि एका बॅरलमध्ये टाकल्या. परंतु आता ती बॅरल लावून घेतली आणि तिला वाटलं आता आपण भारताकडे निसटून जावं, तो पासपोर्ट घेऊन निसटून जावं. त्या तालीम जो होता त्याला एक पत्नी होती आणि त्या पत्नीने ते सगळा गेम माहीत होता, काय चालू काय नाही ते. आणि त्या पत्नीने तालीमच्या त्या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी असतात त्यांना त्या ठिकाणी कळवलं, त्या शासनाला कळवलं आणि निमिषाला आता 13 डिसेंबर रोजी या गुन्ह्यात फाशी होणार आहे. यामध्ये बरेच काही भारताचे जे लोक असतील, त्याचबरोबर तिचे आई वडील असतील त्यांच्या माध्यमातून पैसे जोडण्याचं काम चालू झालेलं आहे. काही NGO आहेत, त्या NGOच्या माध्यमातून सुद्धा पैसे जोडण्याचं काम हे चालू करण्यात आलेलं आहे. परंतु अशा पद्धतीचे जर पैशाच्या लालचीपोटी आपण जर आपला देश सोडून बाहेर गेलो तर निश्चितच यामध्ये काहीतरी पराक्रम हा घडत असतो. भारतात खूप काही पैसा आहे, या ठिकाणचे व्यवसाय असतील हे मोठ्या प्रमाणात चालतात, परंतु आपल्याला आपला देश आवडत नाही, बाहेरचे देश आवडतात. आणि त्याच पद्धतीने आता या निमिषाला 13 तारखेला 13 डिसेंबर रोजी फाशी त्या देशाच्या नियमानुसार होणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं शासन सुद्धा आपलं दखल घेऊ शकत नाही, तर कारण तर त्या ठिकाणी गुन्हा घडलेला आहे, त्यामध्ये तिनं त्या ठिकाणी crime केलेला आहे आणि त्या कारणाने आता कुठेतरी ती सुटू शकत नाही, एवढं निश्चित आहे.